ऐक ना, लय ऊन आहे, थोडं वेळ बसायचं का?
हां, कसं वाटलं फिरायला पण?
खूप छान वाटलं.
इथं सावली जायचं का?
हा चल.
बघ कसले सावली एकदम छान.
हम्म, भारी वाटलं ना पण आज?
अरे तू ज्यावर असलं भारीच वाटणार मला. तुला कसं वाटलं?
हो ना, मला पण छान वाटलं.
ये बसूया इथं. कसं वाटतंय मग तुला?
खूप छान वाटतंय.
अरे मामाच्या पोरीला पहिल्यांदाच घेऊन आलो मी आज बाहेर कुठं फिरायला, मला किती भारी वाटत असेल.
हम्म, दरवेळेस म्हणत असतो पण कधी काही घेऊन जात नाही है ना.
अरे मग त्यासाठी घेऊन आलो ना तुला आज. आणि असं बघ ना किती भारी वातावरण इकडं.
हा,
ते शहरात कोण कुणी पण भेटतंय, कसं तिथं काय विषय का तवा, पण इथं नॅचरल ठिकाणी.
इथं कोणीच नाही पण आता आहे का नाही? मग आता
मग आता मनात मस्त काय काय आहे, पण बोलावं कसं हाच प्रश्न पडलाय.
हम्म, बोलत नाही म्हणून तर मागं राहिलेस.
अरे मी मागं राहिलो तर तू पुढं जावं थोडं.
असं नसतं, मुलांनी बोलायचं असतं, मुली नाही बोलत काय.
हा
मुली नसतात बोलत, मुलं बोलत असतात.
बोलायचं काय होतं त्याला तेव्हा.
पण तू बोलल्यावर मला भारी वाटेल ना, तू बोलत जा. नुसतं फिरायलाच घेऊन आलास, काहीतरी बोल पण.
आता तुला मनातलं कळायला पाहिजे.
कळतं पण कधी कधी ऐकायला पण भारी वाटतं.
मला तू आवडतीस, खूप दिवस झाला असं बोलून असं वाटत होतं, पण नाही बोलता आलं मला.
मला पण तू आवडतोस, पण मग मी वाटच बघत होते की तू कधी बोलतो.
चला असू द्या, लेट का होईना पण हा म्हणती.
हम्म. <laughs> लेट मी तुझ्यामुळे केली. तू जर मला लवकर विचारलं असतं तर मी तुला एवढं लेट झालंच नसतं ना. मग पुढचा काय प्लॅन?
तू म्हणशील तसं.
बर,
तुझ्या नेमक्या अपेक्षा काय आहेत पण नेमकं,
काय नाही, माझ्या खूप छोट्याशा अपेक्षा आहेत की आपण शहरामध्ये राहावं, अं, दर आठवड्याला फिरायला जावं आणि सॅटर्डे संडेला शॉपिंग करावं, फिरायला जावं, मूवी बघावं. बस तू आणि मी, किती भारी ना.
आणि बाकीचे कुठं सोडून द्यायचे?
मी कुठं म्हटलं त्यांना सोडून द्यायचं, नंतरच्या वेळेस त्यांना घेऊन जात जाऊ.
अरे पण तू म्हणते शहर ठिकाणी राहू, आपलं सगळं गावाकडे सगळं छान चाललेलं असते. इथंच काम करायचं, इथंच कुठं फिरता येईल तिथं फिरायचं. काय शहर ठिकाणी आहे तेव्हा?
तुला माहित पण तुला माहिती ना, मी घरच्यांना पण तिकडे शिफ्ट व्हायला लावलंय. तिकडे भारी वाटतं, इथं काय आहे बरं तू सांग बरं.
नाही बरोबर आहे. मग तू जर शहर ठिकाणचं लावून धरलं तर मग नाही जुळायचं आपलं.
तू माझ्यासाठी एवढं पण नाही करू शकत का?
अरे करू शकतो, पण मग तू ॲडजस्ट व्हायला पाहिजे. मी ॲडजस्ट झालं म्हणजे इथलं काम सगळं सोडून जावं लागेल मला.
असं नाही आपण काही डायरेक्ट सगळं सोडून जाणार, येत जाणार ना, महिन्यातून एकदा दोनदा येणार आपण इकडं.
अरे असं नसतंय. तू जेव्हा करशील ना स्वतः तेव्हा तुला कळल कसं असतंय आणि कसं नाही.
हे बघ, मी ना लहानपणापासून स्वप्न बघते की मला शहरात राहायचंय, शहरात राहायचंय. मग मग मी नाही राहू शकत रे इकडे. इकडे कसं राहणार तू सांग. मी माझं कॉलेज करणार, मी आता जॉब करणार, मी इकडे काय जॉब करणार बरं तू सांग. काय काय कामच नाही करू शकत ना मी इथं.
बरोबर आहे तुझं, पण चल पाहूया आपण पुढं काय करता येईल काय नाही, करू बघू तुझ्यासाठी काहीतरी करू आपण प्रयत्न.
हां, असं काहीतरी. मला वाटलंच होतं तू मला कधी नाही नाही म्हणणार.
नाही नाही म्हण आता मामाच्या पोरीला कधी नाही म्हणता येतंय का आपल्याला? तेवढीच तर हक्काची एक बायको असते ना.
हम्म. हो ना. मग आता घरी पण बोलणार आहेस की फक्त माझ्याशीच बोलणार?
नाही नाही प- घरी बोलल्याशिवाय का तवा?
हम्म, तेच बोलले मग. एक तर पप्पांना आवडत नाही आधीच.
नाही मामाचं बी काही नाही एवढं, करूया आपण ते.
हम्म.
पहा तुम्ही मग पुढं मग काय आता?
मग काय येतं, तू जर माझी सगळी अटी मान्य करतो तर मला काहीच प्रॉब्लेम नाही.
नाही आता मामाच्या पोरी सगळ्या आटीच आता, आटीशिवाय काय जीवन आहे का पुढं?
असं नाही, पण छोट्याशा अपेक्षा आहेत माझ्या, काही जास्त नाही आहेत ना.
बरं ठीक आहे. बरं आता कुठं जायचं?
हम्म. तू म्हणशील तिथं.
जायचं चल.